आज ऊस नियंत्रण मंडळाच्या मीटिंगमध्ये राज्याच्या ज्या या चालू गाळपामध्ये ज्या कारखान्यांनी ऊसाचं बिल शेतकऱ्यांना दिलेलं नाही याच्यावर तर आवाज उठवणारच आहे आपण, परंतु विशेषतः सोलापूर जिल्ह्यातले जे साखर कारखाने आहेत या कारखान्यांनी आज आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना फसवलंय की प्रत्येकाने मागच्या सहा महिन्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घोषणा करून आपण किती दर देणार आहे या बाबतीत शेतकऱ्यांमध्ये स्वप्न रंगवली आणि आज अशी कंडिशन आहे की कुठलाच कारखाना जी सगळ्या साखर साखर कारखानदारांनी जी घोषणा केली त्या घोषणेला अजिबात सुद्धा आज प्रतिसाद द्यायला तयार नाही. सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी प्रचंड आर्थिक संकटात सापडलेला आहे. जवळजवळ साडेसातशे कोटी रुपयाचं आपलं कष्टाचं शेतकऱ्यांचं आर्थिक भांडवल आज ह्या सगळ्या साखर कारखानदारांनी आपलं थांबवलंय, पेंडिंग राहिलेलं आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यावर आज त्याच्या घरच्या मुलाबाळांच्या लग्नासाठी, त्याच्या मुलांच्या सगळ्या शिक्षणासाठी, हॉस्पिटल असतील, घरात कोणी आजारी असेल त्याच्यासाठी आज सगळ्या शेतकऱ्यांना व्याजाने पैसे काढून आज त्यांची आजची गरज भागवायची अवस्था झालेली आहे. म्हणून मला आणखी पण यातून एक सांगायचं की शेतकरी भावांनी, शेतकरी बंधूंनी हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की आपण गावगाड्यातलं राजकारण आणि तालुक्यातलं गटातटाचं राजकारण न करता शेवटी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारी जी काही मंडळी आहे त्यांना समर्थन सुद्धा दिलं पाहिजे. या बाबतीत सुद्धा युवा शेतकरी जी पिढी आहे आताची चालूची यांनी थोडंसं आत्मचिंतन केलं पाहिजे. आम्ही काय शेतकरी चळवळीतली माणसं आम्ही काम करतच राहणार आहे, पण आम्हालाही वाटतं की अरे शेतकरी आज युवा एवढा शेतकरी चांगले उत्पन्न घेणारे सगळे मंडळी आहे आणि आज शेतकरी आज का चळवळीपासून लांब चाललेला आहे. बरं, लांब जात असताना तो स्वतःच्या आर्थिक प्रपंचात किती नुकसानीत आहे की त्यांनी बघितलं पाहिजे की कारखानदारी आज कशा पद्धतीने आपल्याला फसवायला लागलेले आहे. साखर कारखानदार नुसतं आमिष दाखवतात पण आपल्याला वेळेवर बिल देत नाहीत. त्याच्या बाबतीत आम्ही आता कायदा करण्यासाठी मी ऊस दर नियंत्रण मंडळावर स्वतः काम करतोय. मी सातत्यानं साखर आयुक्तांबरोबर संपर्कात आहे, मी कृषी मंत्र्यांबरोबर सारखं संपर्कात आहे. तिथं मी सगळ्या शेतकऱ्यांचा प्रश्न, ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतो. असं असताना आपण शेतकऱ्यांनी सगळ्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे की शेवटी शेतकऱ्यांची जर एकजूट झाली तर मग मात्र कारखानदारांना आपल्या समोर घुटणे वाकवावं लागतील किंवा कारखानदार सगळे गुडघ्यावर आल्याशिवाय राहणार नाही. शेवटी कारखानदार सुद्धा त्याचा प्रपंचच करतोय, तो त्याच्या फायद्याच्या गोष्टी बघतोय. आणि मग आपण का आपल्या प्रपंचात लक्ष घालायला तयार नाही? आपण किती आर्थिक नुकसान सहन करून घेतोय? या गोष्टीकडे सुद्धा आज आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या युवा पिढीतील सगळ्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आज.